द्या की आशीर्वाद.
अगं टोपी पडेल म्हणून धरली होती.
अरे अरे अरे.
नमस्कार, मी प्रेमा तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आम्ही आलेलो आहोत सांगवड येथे आमच्या कुलदेवाला, ते म्हणजे सिद्धनाथाला. तर हे आहे सिद्धनाथाचं मंदिर.
शर्विल,
तर सकाळी सकाळी खूप गडबड झाली, त्याच्यामुळे मी सकाळी येतानाचा काहीही ब्लॉग शूट नाही केला.
इकडे बघ.
तिथे गेल्यानंतरच ठरवलं की चला आपण आज ब्लॉग शूट करूया. सिद्धनाथाला असं अचानक येण्याचं कारण म्हणजे आम्ही घेतलेली नवीन गाडी.
हम्म. कुठे आलो आपण शर्विल?
कारण जेव्हा कधी नवीन गाडी आपल्या घरी घेतली जाते तेव्हा पहिलं जे असतं दर्शन ते कुलदेवाचं दर्शन घेतलं जातं. पण आम्हाला बरेच दिवस तिकडे जाता आलं नाही. सो ठरवलं की आज वेळ काढला आणि ठरवलं की आपण कुलदेवालाही जाऊया. आणि येतानाच मला माझ्या माहेरी जायचं होतं, कारण माझ्या आईनेही गाडी अजून पुजली नव्हती, तर तिकडेही जायचं आहे. तर हे जे आहे ते सिद्धनाथाचं मंदिर आहे आणि त्याच्या हा मागचा भाग आहे. आणि ही जी तुम्हाला समोर दिसते ही आहे कोयना नदी. तर अतिशय सुंदर परिसर आहे, अतिशय हिरवागार असं नयनरम्य परिसर आहे. आणि इथे स्वप्नील आहेत, त्यांनी ड्रोन शॉट घ्यायचं ठरवलेलं, त्यामुळे त्यांनी घरातून निघतानाच ड्रोन घेऊन आलेले ते. आणि
बुबूच्या मागे नाही जायचं शर्विल.
जेव्हा अशी नवीन गाडी घेतली जाते तेव्हा जे दे-, देवाचे पुजारी असतात ते स्वतः गाडीची पूजा करतात आणि असं ते नारळ फोडतात.
काय व्हिडिओ काढतोय ग.
तर आम्ही पहिल्यांदाच इथे, अ, गाडी घेऊन आलो, कारण आधीची गाडी तर मुंबईतच होती, ती कधी आम्ही इकडे, अ, आणता आली नाही देवाला. पण, अ, असं असतं की आता गावच्या साईडला आहे तर, अ, पहिलं कुलदेवाचं दर्शन घेतलंच जातं. तर हे आहेत ते, अ, पुजारी आहेत, तर ते पूजन करतायत.
असं त्याला नाही राहणार, ते पडत.
तर अशा प्रकारे सिद्धनाथाचं दर्शन घेतल्यानंतर आम्ही माझ्या माहेरी आलो. तर तिथे अशी पूजेची सगळी तयारी केली गेलेली होती.
मला टोपीच घाली त्यालीस.
मी डायलॉगच मारणार होते, असं काहीतरी म्हणतीलच.
मला the less का त्याला the less?
स्वप्न द्यायला दुसरी.
आहे का? बर. आरती तर लागत नाही.
अरे अरे अरे.
तुम्ही लावा की का नाही? होय अवधूची मम्मी, त्यासनी हारबीर घालतो का आपण अगोदर पूजायचं? आधी पूजा करायची, फुल वाहिल्यावरती मग.
त्याला कॅमेरा आहेत का?
कॅमेरा लावायला लागेल.
गंधगुळी नाही हाय की ते मानता का गंधगुळी?
तुमच्याकडेही अशी कुलदेवाला गाडी नेण्याची पद्धत असेल तर मला नक्की कॉमेंट करून सांगा. अशा पद्धतीने आता इथे आई पप्पांनी पूजन केल्यानंतर स्वप्नीलला ते पोशाखही करतात, कारण अशी पद्धत आहे आमच्याकडे की जेव्हा नवीन गाडी पूजली जाते तेव्हा ज्याची गाडी असते त्याला पोशाख दिला जातो. तर तुमच्याकडेही ही पद्धत असेल तरी मला नक्की कॉमेंट करून सांगा.
पूजा करते मी चौघ पाच जण होय नाही.
त्याला सामान लागतं, सामान बिमान ठेवता येतं असं बॉक्स
एकेकाची होऊ दे की.
हा बरं,
बिक्स सगळं.
कुठं सामान ठेवायचं?
इथं बॉक्स लावायचा, इथं लागतं, इथं लागतं, पूर्ण सगळं.
माग त्याला दोऱ्या घालायला तिथं आहे की आता ते बसलं का नाही की ते खाली जात या. मग प्रेमा बसली तर खाली गेली ती सगळी. अगोदर किती उंच दिसते बघा की पोताच जाईल.
ते जरा खाली जाणारच की शॉक ऑप्शन नाही.
मागलं लय उंच वाटतंय नाही. मागलं सुटलं प्रेमा तू पण पूजा कर, पूजन कर, म्हणजे पाच जणी होतोय आपण. म्हणजे नारळ वाढत ते पटकन.
हे हर
झाला की.
हार घाला की घालायचा की ते मग म्हटलं प्रेमाला
इथं इथं आणि तिथं.
चौदा पोळ्या म्हणजे झालं का? कुंकवानच काढू का काय?
काढ
त्या बाकी टाकायला पोळ्या आणि काय हम्म.
काढ की, दिसते की.
आता वजन पण तसं कमी आलंय तुमचं, एवढं नाही जास्त वाटत आता, मापात आहे आहे का नाही? ते मापात आहे आता बरोबर कमी झालं तब्येत.
पावसाळा
हा.
पावसाळी या.
हो इकडे साखर दिलं, साखर हे करा, नमस्कार करा.
होय नाही.
हो.
आमचं मसोड मसोड शिकले.
म्हसवडला
हो, मसोडला पण शिकले.
पाणी खूप. हा ते त्यांच्या मोबाईलवर त्यांनी केले. थोडी बारकी लावा एकदम आणि हातात द्या. बास झालं, थोडी लावा किंचित. हा दे इकडं आता. पोरगं हे करून हे करून घ्या हातात तसं तुम्हाला तिथं दिलं.
काढा फोटो.
द्या की आशीर्वाद.
अगं टोपी पडेल म्हणून धरली होती.
ए, कशाला चाटतोय?
ए.
झाला, ती बंद झाली.
आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर त्याला
फोन आला त्याच्यावर.
फोन आल्यामुळे.
लाईक आणि शेअर करा आणि अजूनपर्यंत माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनला नक्की क्लिक करा, म्हणजे जेव्हा मी नवीन व्हिडिओ व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल.
चला.
धन्यवाद.